समस्त सद्गुरूंना माझं सादर वंदन. मी Dr.Vrushali Joshi, सेवानिवृत्त प्राध्यापक, भौतिकशास्त्र. आज श्रीमंत राजयोगी महिपतीनाथ महाराजांचं एका पदाचं निरूपण करण्याचा प्रयत्न करत आहे. खरं तर हे पद सर्वात आधीच घ्यायला हवं होतं, कारण हे मुळात सुरुवातीचं पद आहे. पण आता जेव्हा दृष्टी पडली तेव्हा त्याचं निरूपण करीत आहे. नाथ महाराज ह्या पदामध्ये शक्तीला, कुंडलिनीला विचारत आहे, काही प्रश्न विचारत आहे आणि त्या पदाचं ध्रुवपद आहे. काय पाहतीस कसं तुझं दिसतं नको ठेवू चोरी करून, कोण्या रंगामध्ये मिळालीस सांग पुढे ये सरून. म्हणजे महिपतीनाथ महाराज कुंडलिनी शक्तीलाच विचारतात ते की तू काय पाहते आहे, तुला काय दिसतं आहे ते तू चोरी करून नको ठेवू, मला सांग कोण्या रंगामध्ये तू मिळाली आहे, तू पुढे येऊन मला सांग की तुला तिथे काय दिसलं, स्वरूप कसं दिसलं वगैरेचे प्रश्न विचारले आहे आणि शक्ती त्यांना उत्तर देत आहे. तर ह्या पदामध्ये प्रश्न आणि उत्तरं दोन्ही आहे आणि कसं कुंडलिनी जागरण करायचं ह्याचा थोडक्यात त्यांनी विधी पण सांगितला आहे की कसं ते स्वरूप दिसेल. आता परत कुंडलिनी हा विषय निघालेला आहे. श्रीमंत राजयोगी महिपतीनाथ महाराज राजयोग करत होते. काही योगी जणांना त्यांचा सद्गुरूचा कडूनच शक्तिपात मिळून जात होता. त्यांच्या मस्तकावर हात ठेवून त्यांच्या कानामध्ये ध्वनी फुंकून त्यांची कुंडलिनी जागृत होत होती. पण ज्ञानेश्वरीच्या सहाव्या अध्यायात तसं झालेलं नाही आहे आणि त्या सहाव्या अध्यायामध्ये नऊ द्वार बंद केल्यावरती कुंडलिनी कशी वर येते, त्याच्यामध्ये रेचक, कुंभक, पूरक हे करावं लागतं. हे हठयोगाचे वर्णन आहे. हालाकी नाथ महाराज राजयोगी होते, त्यांनी हठयोगाचा अवलंब नव्हता केला, तरी पण एक साधारण माहिती म्हणून मी आपल्याला हे सांगत आहे. आणि हा प्रयोग स्वतः कुणी पण करायचा नाही आहे, याला अगदी एक्सपर्ट गुरुच लागणार, तो जे करू शक करू शकतो आणि त्याचा शक्तिपात पण लागेल तेव्हा हे होऊ शकतं. तेव्हा नुसतं ज्ञानेश्वरी या ग्रंथ वाचून किंवा वाचनातून मिळणाऱ्या ज्ञानामध्ये प्रायोगिक करू नये ही विनंती. प्रायोगिक करण्याकरता जे मी दोन व्हिडिओजच्या गोष्टी काल केल्या होत्या ते योग्य आहे आणि हे आपण करू नाही शकत, पण आपल्याला माहिती असावी म्हणून सांगत आहे. कुंडलिनी ही एक शरीरात वास करणारी शक्ती आहे. लोकांना तिचा साक्षात्कार निरनिराळ्या प्रकारे होतो, म्हणून तिच्या व्याख्या नाना प्रकारांनी केल्या आहेत. तंत्र साहित्यात कुल वा कुल हे शब्द शक्ती व शिववाचक आहेत. कुलकुंडलिनी वा कुंडलिनी म्हणजे वेटोळ्या घातलेल्या स्वरूपातील शक्ती. या शक्तीचे चित व अचित असे दोन भेद आहेत. चित शक्ती आत्म्याशी अभिन्न स्वरूपात राहते, अचित शक्ती जगत प्रकाशित करते. ही कुलकुंडलिनी शरीरात सुप्त अवस्थेत असते. कुंडलिनी शरीरात मूलाधार चक्रात ग्रह गहन निद्रेत असते. सहस्त्रार चक्रात वास करणाऱ्या शिवापाशी मूलाधार चक्रात वास करणाऱ्या निद्रित कुंडलिनीला जागृत करून नेणे हे हेच योगीजनांचं ध्येय असतं. ही कुंडलिनी जप, तप, ध्यान, कीर्तन, भक्ती, ज्ञान, कर्म, मुद्रा, बंध, शक्तिचालन, प्राणायाम, शक्तिपात इत्यादी प्रकारांनी जागृत होते. हठयोगात प्राणायाम व बंध यांचा उपयोग केला जातो. आता हे वर्णन हठयोगाचं आहे, राजयोगाचं नाही, लक्ष द्यावे. पण हे ज्ञानेश्वरीत सहाव्या अध्यायात वर्णन झालेले आहे, म्हणून मी याचा उल्लेख येथे करत आहे. प्राणायाम. प्राणायाम म्हणजे काय? श्वासोश्वासावर प्रभुत्व मिळवणे. पूरक, बाहेरचा वायू नासपुटाने उदरात भरून घेणे, त्याला पूरक म्हणतात. कुंभक, पूरकाने आत घेतलेला वायू उदरात धारण करून ठेवायचा असतो, तो वायू भरून ठेवायचा असतो. आणि रेचक म्हणजे उदरातील वायूला नासपुटाने बाहेर सोडणे व यामधील विराम, ह्याच्यातला जो गॅप असतो त्याला प्राणायाम म्हणतात. श्वास घ्या, थोडा वेळ थांबा, श्वास सोडा, थोडा वेळ थांबा, परत श्वास घ्या, ही प्रक्रिया करतात. एका नाकपुडीने श्वास घेऊन दुसऱ्या नाकपुडीने सोडणे ही शारीरिक प्रक्रिया झाली. याला म्हणतात अगर्भ प्राणायाम. ह्याला आपण ते रामदेव बाबा अनुलोम विलोम म्हणतात. जर आपण प्रणवाच्या मात्रांचे पूरकाच्या वेळी ऊचे, कुंभकाच्या वेळी मचे व रेचकाच्या वेळी अचे ध्यान केले, म्हणजे ओंकार सोहमचे ध्यान केले, तर तो त्याला सगर्भ प्राणायाम म्हणतात. प्राणायामाने आरोग्य सुधारते, अनेक रोग बरे होतात, आयुष्य वाढते. बंध. बंध म्हणजे कुंभकाचे वेळी प्राण निरोध करीत असताना नवद्वारांपैकी नऊ द्वार जे सांगितले होते, दोन नाकाचे, दोन कानाचे, दोन डोळ्याचे, एक तोंडाचा, एक नाभीचा आणि एक गुदद्वार, असे नऊ द्वार. ह्यांच्यापैकी काही द्वारे बंद करायची असतात, त्यावेळी या बंधांचा उपयोग होतो. आणि ज्ञानेश्वरीत तीन बंध सांगितले आहे. जालंधर बंध, कंठाचा संकोच करून हनुवटीला छातीच्या वरच्या बाजूस कंठाजवळ असलेल्या आडव्या दोन्ही हाडांच्या मध्यभागी दाबून धरले म्हणजे जलंधर बंध होतो. उड्डियान बंध हा बंध उदरस्थानी करावयाचा असतो. नाभिस्थानाचा खालचा भाग व वरचा भाग अशा या दोनही भागांचा संकोच करून पोटाला पृष्ठवंशाकडे खेचून घ्यावे. पाठीला पोख येऊ न देता सर्व शरीर ताठ ठेवावे, यालाच उड्डियान बंध म्हणतात. मूळ बंध सिद्धासनात सांगितल्याप्रमाणे डाव्या पायाची टाच सिवनीच्या उपस्थ व गुदद्वार यांच्यामध्ये असलेली शीर मध्यभागी दाबून बसवावी. गुदद्वाराचे अधिकाधिक आकुंचन करून प्राणवायूला वर खेचावे. आपण नेहमी श्वासोच्छ्वास करतो तेव्हा डाव्या व उजव्या नाकपुडीतून आत येणारा वायू इडा व पिंगला नाडीतून प्रवास करत असतो. प्राणायामाच्या अभ्यासाने व बंधाच्या उपयोगाने आपण ही नैसर्गिक क्रिया बदलून टाकतो. आता इडा व पिंगला यांचा वापर बंद करायचा आणि त्याऐवजी सुषुम्ना नाडीतून प्राणवायू वर न्यायचा आहे, अशी त्यांची ती प्रक्रिया आहे. पण सुषुम्नाचे तोंड तर बंद असते. मूलबंधाच्या उपयोगाने खाली सरणारा अपानवायू ऊर्ध्वगामी करायचा. प्राणवायू व अपानवायू यांचा संगम नाभीच्या अधोभागी होतो. त्यांच्या समागमाने स्वाधिष्ठान चक्रातील व मणिपूर चक्रातील अग्नी प्रदीप्त होतो. या अग्नीच्या तापाने कुंडलिनी जागृत होते व सुषुम्ना नाडीचे तोंड उघडते. सुषुम्ना नाडीचे तोंड उघडले गेलेले असल्याने ती त्या नाडीत प्रवेश करते व वर सहस्त्रार चक्रात जाण्यास प्रवृत्त होते. प्राण व अपान सुषुम्ना नाडीतून वर जाऊ लागली की नाद उत्पन्न होतो आणि त्यालाच अनाहत नाद म्हणतात. प्राणवायू सुषुम्ना नाडीतून वाहू लागला की साहजिकच तो इडा पिंगलामधून वाहणे कमी होऊन जाते आणि साधकाच्या श्वासोच्छ्वास कमी होऊ कमी कमी होऊ लागतो. त्याची जीवनाला आवश्यक असलेली ऊर्जेची गरज कमी होते आणि अन्नपाणी न घेता तो दीर्घकाळ राहू शकतो. आणि म्हणूनच हठयोगी बिना अन्नपाण्याच्या राहू शकत होते आणि ते आपल्या शरीराला कष्ट देऊन कुंडलिनी जागरण करीत असे. आता आपण पदाकडे वळूया. पदामध्ये प्रश्नोत्तरी आहे. महिपतीनाथ महाराज कुंडलिनीला शक्तीलाच प्रश्न विचारतात ते, काय पाहतीस कसं तुझं दिसतं नको ठेवू चोरी करून, कोण्या रंगामध्ये मिळाली सांग पुढे ये सरून.
तू काय पाहते आहे? वर निघायचा प्रयत्न करून राहिली आहे, पण तुला काय दिसून राहिलं आहे ते तू चोरी करून ठेवू नको. कोणत्या रंगामध्ये तुला काय दिसलं, काय मिळ कुठे जाऊन तू मिळाली, पुढे सरून मला सांग. कोण आसन कोण मुद्रा कोण तुझे साधन. तुझं कोणतं आसन आहे, तू कोणती मुद्रा करते आणि कोण तुझं साधन आहे, कसलं साधन घे वापरते आणि तू काय पाहते आहे ते मला सांग. कोण मार्ग चालसी भोगीसी सुखदे मज सांगून. कोणत्या मार्गाने तू जात आहे, काय सुख भोगून राहिली आहे ते मला आज सांगून दे. रूप कोणते कोठे राहते कसं त्याचं पाहणं. तुला कोणते रूप दिसते आहे, स्वरूप कसे दिसून राहिले आहे, ते कोठे राहते ते मला सांग, कसं त्याचं पाहणं आहे. माय बहीण सत्वर सांगून दे गुरु घरची खूण. माझी बहीण आहे तू, शक्ती माझी तू बहीण आहे, तू मला लवकर हे सांगून दे की गुरुघरची खूण काय आहे. छंद लागला म्हणून पुसते तुझला पदरी धरून. मी तुझा पदर पकडलेला आहे आणि मला माझ्या मनाला छंद लागला आहे म्हणून तुला विचारत आहे की ते रूप कसं दिसतं, तू चोरी करून ठेवू नको. कोणत्या रंगाचं आहे, कुठल्या रंगात तू मिसळली आहे ते सर्व मला सांग. तर शक्ती त्यांना उत्तर देत आहे. तुर्या आसन उन्मनी मुद्रा सोहम साधन असे, मार्ग सुषुम्ना चिन्मय सुख हे अखंड भोगीत असे. म्हणे मी जिथं जाते आहे त्याच्यात तुर्या अवस्था हे माझं आसन आहे आणि उन्मनी माझी ही मुद्रा आहे आणि सोहमचा मी साधन म्हणून वापर करत करत आहे, म्हणजे सोहमचा जप करत आहे, अजपा करत आहे, ओंकाराचा जप करत आहे, ते माझं साधन आहे. मार्ग सुषुम्ना, मी सुषुम्ना मार्गाने जात आहे. चिन्मय सुख हे हे अगदी वर्णनीय सुख आहे, हे अखंड भोगीत असेल. मी हे इतका आनंद मी अखंड भोगून राहिले आहे. ज्योतीमध्ये अरूप रूपते मेरू शिखरी वसे. ज्योतिबिंदूवरती माझं लक्ष केंद्रित आहे आणि तिथे मी मला ते अरूप रूप म्हणजे निराकार रूप मला दिसून राहिलं आहे, ते मेरू शिखरावरती आहे. डोळा फाडूनी पाहता पाहणे सहजची वरती दिसे. जरा लक्ष केंद्रित केलं त्या ज्योतिबिंदूवर आणि स्वतः डोळे फाडून पाहिलं आणि वर पाहिलं तर ते सहजच वरती दिसतं. रंग पाहुनी दंग मी झाले गगनच गेले गिळून. तर रंग पाहून मी खूप आश्चर्यचकित होऊन गेले आहे आणि गगनच म्हणजे आकाशच जसं पूर्ण गिळून गेलं आहे मला, असं मला वाटतं.
तिथं उत्तर आहे महिपतीनाथ महाराजांना. पुन्हा ते प्रश्न विचारतात आहे, कोण रंग साजणी गडे ग सोड मनाची अढी. कोणता रंग तुला दिसला आहे साजणी माझी बहीण, तू मला तू आपल्या मनाची अढी सो सोडून सांग. दैव उगवले माझी उघडली आज सोन्याची घडी. आज माझं दैव म्हणजे माझं भाग्य उदयाला आलेलं आहे. माझी उघडली आज सोन्याची घडी, मला हे सोन्याचा दिवस माझा उगवलेला आहे. तू मला त्याचा रंग सांग. पूर्वजन्मीची जोड होती काही पदरी सुक सुकृत पुढी. माझ्या पूर्वजन्मीची काही काही साठा होता, काही सुकृत माझं पडलेलं होतं पूर्वीचं, आणि त्यामुळे मला ही आज सोन्याची घडी, सोन्याचा दिवस माझा उगवला आहे. म्हणूनही माय भेटलीच आज नेले पैलथडी. म्हणून तू आज मला भेटली आहे शक्ती, तू मला आज भेटली आहे आणि मला तू पैलथडीला नेले आहे, म्हणजे भवसागर माझा पार करून राहिली आहे. धरले त्वा मजहाती नको ग सोडू पहा पहा फिरून. म धरले त्वा मजहाती नको ग सोडू पहा पहा फिरून. मला जो हाताला धरून घेतला आहे तर माझा हात सोडू नको, पुन्हा पुन्हा माझा हात धरून राहा. नाथ महाराजांना शक्ती उत्तर देत आहे, एक रंग तेथे नाही गडे ग रंगच बहुता परी. म्हणजे तिथे एक रंग नाही आहे, बरेच रंग आहे आणि इतके सारे रंग मी पाहते आहे. उलट्या नयने चढता जाऊनी उडून बसावं शिरी. म्हणजे डोळ्यांनी पाहिले खाली पाहायचं आणि तेच आपली वृत्ती निर्विकार करायची आणि चढता जाऊन उडून बसावं शिरी, वरती चढून जायचं आणि उडून डोक्यावर बसायचं. थोडीच किल्ली आहे गडे ग कृपा करील नरहरी. ही किल्ली छोटीशी किल्ली आहे, गुरु किल्ली आहे आणि ही जेव्हा नरहरीनाथ महाराज कृपा करतील तेव्हा ते तुला दिसेल. तरीच अनुभव येईल देही सत्य गोष्ट ही खरी. आणि जेव्हा नरहरीनाथ महाराज कृपा करतील तेव्हाच तुला अनुभव येईल या देहाला, आणि ही गोष्ट खरी आहे, सत्य आहे. महिपती अंगणी उभा राहतो गगनच जातो गिळून. आणि महिपतीनाथ त्या कुंडलिनी शक्तीबरोबर तोच मार्ग क्रमतात आणि त्यांचा सहस्त्रार भेदते ती आणि त्यांना आपल्या अंगणातच उभं राहून, म्हणजे मनाच्या अंगणातच उभं राहून, शरीराच्या आतच उभं राहून त्यांनाही तो गगनाने गिळून जाण्याचा अनुभव येतो आणि नरहरीनाथ अर्थातच त्यांना सहाय्य करत आहे. कृपेशिवाय काहीच घडत नाही हे स खरंच सत्य आहे. नाथ महाराजांनी प्रश्न विचारले आणि शक्तीची अशी छान उत्तरे मिळाली आहे. आणि हे कुंडलिनी जागरण करण्यापूर्वीची प्रश्नोत्तरी आहे म्हणून हे पद पहिलेचं आहे. सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्यवाद.